2017-18 पर्यंत ही जमीन अधिकृत 77,000 एकर होती.
हं, हं.
आज ती 92,000 एकर त्यांच्या वेबसाईटवर ते म्हणतात आणि त्यांच्या वक्फ बोर्डाच्या मीटिंगमध्ये ते 1 लाख म्हणतात. एकदा वक्फ बोर्ड असं म्हणालं की ती जमीन आमची, तर ती जमीन वक्फ बोर्डाची कशी नाही, ती आमची कशी, हे सिद्ध करण्याची जबाबदारी त्या माणसाची. Once a Waqf always a Waqf.
हं. बरं.
त्यामुळे मग एकदा तो वक्फ झाला की चिरकालीन, म्हणजे कयामत के दिन तक तो वक्फ, असं काहीतरी ते संकल्पना आहे.
बरं.
पण वक्फ बोर्डाचा निर्णय तुम्ही चॅलेंज कुठे करायचा, तर वक्फ ट्रिब्युनलमध्ये.
हं.
हा, मग ह्या ट्रिब्युनलमध्ये कोण बसणार? परत मुसलमान.
हं.
मग ते इस्लामिक कायद्याचं नॉलेज असणार.
हं.
मग हे काय हिंदूंना तर घेत नाहीत तिथे, म्हणजे परत हेच बसणार.
बरोबर.
हिंदूंच्या मंदिरांचे पैसे सरकारी योजनांसाठी वापरायचे आणि वक्फ बोर्डाला सरकार पोसणार, जमिनी सरकार सांभाळणार, हे काय सुरू आहे?
बरं. नमस्कार, MahaMTB मध्ये आपले स्वागत. मी सुहास शेलार, कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. Maharashtra त सध्या धार्मिक अतिक्रमणाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. वक्फ बोर्डाच्या नावाखाली हिंदूंच्या जमिनी बळकावण्याचे प्रकार घडू लागलेले आहेत. नेमके हा प्रकार काय आहे आणि वक्फ बोर्ड ही संकल्पना नेमकी काय आहे, याविषयी भाष्य करण्यासाठी आपल्या सोबत आहेत Hindu विधिज्ञ परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर.
नमस्कार.
सर, स्वागत आहे आपलं. वक्फ बोर्ड नेमका काय आहे आणि हे धार्मिक अतिक्रमण वाढत चाललंय Maharashtra त, त्याला पायबंद कसा घालताय?
बघा, असं झालंय की म्हणजे थेट ह्या मुद्द्याला उत्तर द्यायच्या आधी मी जरा मागे जातो की हे नक्की होतंय का. एक ॲबस्ट्रॅक्ट संकल्पना असते, म्हणजे उदाहरणार्थ कायदा, IPC हा कायदा होता, CRPC कायदा होता, पण कायदा असला पाहिजे आणि तो समाजासाठी असला पाहिजे, ही जशी ॲबस्ट्रॅक्ट संकल्पना आहे तसं मी थोडं तिकडे जातो दोन स्तरावर, की वक्फ म्हणजे काय आणि आताची देशातली परिस्थिती काय, ह्या दोन मुद्द्यांना मी पहिलं घेतो. आता हे वक्फ म्हणजे हे काय म्हणतात की एखाद्या मुसलमानाने धार्मिक कारणासाठी एखादी प्रॉपर्टी दिली किंवा एखादी प्रॉपर्टी त्यांच्या धार्मिक कारणांसाठी वापरली जात असेल ब्रॉडली, तर ती अल्लाला दिलेली प्रॉपर्टी होती. आणि एकदा तुम्ही अल्लाला काहीतरी दिलं की ते परत नाही घेत, मग ते अल्लाचं, मग ते परपेच्युअली वन्स अ वक्फ, म्हणजे त्याचं सुप्रीम कोर्टाचं एक फार वापरलं जाणारं वाक्य आहे. म्हणजे जसं Hinduism is a way of life हे सुप्रीम कोर्ट म्हणालं कधीतरी आणि ते आता सगळीकडे तेच म्हणत राहतात, तसं वक्फबद्दल once a Waqf always a Waqf. त्यामुळे मग एकदा तो वक्फ झाला की चिरकालीन, म्हणजे कयामत के दिन तक तो वक्फ, असं काहीतरी ते संकल्पना आहे.
बरं.
त्यामुळे मग 300 वर्षापूर्वीचं असो, 200 वर्षापूर्वीचं असो, त्याच्या आधीची जर नोंद आहे की ते असं असं धार्मिक होतं, तर ते म्हणणार 200 वर्ष तुम्ही काही केलं असेल, कोणीही विकत घेतलं असेल, कोणीही राहत असेल, आता ते आमचं.
बरं.
आणि अडचण याच्यातून येते की असा एक क्लेम आला की कायदा कसा झालाय, म्हणजे आता जे वक्फ संशोधन बिलाचं हे झालं, मी तर खरं मोदी सरकारचं ह्या बाबतीत मनापासून पुन्हा पुन्हा अभिनंदन करीन एका टप्प्यापर्यंत.
हो.
तर त्याचं कारण असं आहे की मेजॉरिटी तर आहे, त्यांना जर तेव्हाच पास करायचं होतं तर त्यांनी केलं पण असतं, पण त्यांनी ते JPC कडे नेलं, त्याच्यात त्या MIM वाल्या सगळ्यांना पण घेतलं, बंगालच्यांना पण घेतलं, म्हणजे तुम्हाला किती लांगुल चालन करायचंय तेही करा.
हो. हो. बरं.
आणि त्या निमित्ताने खऱ्या अर्थी पहिल्यांदा वक्फचा विषय देशभरात ढवळून निघाला, पोचला, ज्या क्वांटिटीत पत्र गेली किंवा काय झालं. ही एक फार चांगली गोष्ट आहे की आम्ही करणार तर आम्ही करणारच आहोत, पण बोला तुम्हाला काय बोलायचंय, लोकांना पण कळू दे, चर्चा होऊ दे त्याच्यावरती.
बरोबर.
ही जी भूमिका सरकारने घेतली ती अभिनंदनास्पद आणि कौतुकास्पद आहे.
बरोबर.
हा एक भाग झाला. म्हणजे हा मी थोडासा जरा वेगळीकडे गेलो, मी अशा ठिकाणी होतो की जमिनींचं ते कसं जातं.
पार्श्वभूमी.
तर मग असं होतं की त्या जमिनी वक्फ बोर्ड क्लेम करतं. म्हणजे वक्फ बोर्ड सांगतं की तुम्ही इथे राहत होतात, राहत असाल गेल्या 100 वर्षापासून, पण त्याच्या आधीचं असं असं आमच्याकडे एक नोंद मिळतीये, आता ही जमीन आमची, तुम्ही निघा इथून.
बरोबर.
बरं, असं आहे की एकदा वक्फ बोर्ड असं म्हणालं की ती जमीन आमची, तर ती जमीन वक्फ बोर्डाची कशी नाही, ती आमची कशी, हे सिद्ध करण्याची जबाबदारी त्या माणसाची. म्हणजे हे कसं झालंय की आता अल्पवयीन लहान मुलींवरचा, मुलांवरचा जो बलात्काराचा पोक्सो म्हणून एक शॉर्ट फॉर्म येतो, पोक्सो, तो कायदा आहे.
हो.
त्याच्यात जर स्त्रीने आरोप केला त्या मुलीने की याने मला हात लावला, तर मी हात लावला नाही हे सिद्ध करायची जबाबदारी पुरुषाची.
पुरुष आहे. बरोबर.
बाकी एरवी कायदा कसा असतो की जो एखादा क्लेम करतो तो क्लेम कसा बरोबर आहे हे सांगण्याची जबाबदारी त्याची असते. इथे बरोबर उलट आहे. बरं, ठीक आहे. मग वक्फ बोर्डाचा हा जो काही प्रोसेस होते, ते म्हणतात आम्ही आता ताब्यात घेतली. बरं, त्याच्यावरती सरकारचे ढिगाणी GR आहेत की एकदा ती वक्फ बोर्डाची जमीन असेल तर त्या सातबाऱ्यामध्ये ते लाल अक्षरांनी लिहा, त्याच्यासाठी वेगळं कृती दल बनवा, म्हणजे ती जमीन अशी सांभाळा.
बरं.
मंदिरांची जमीन गेली तरी चालेल, पण वक्फ बोर्डाची जमीन जीवाच्या आकांताने सांभाळली पाहिजे, अशा स्वरूपात ते जातं. पण वक्फ बोर्डाचा निर्णय तुम्ही चॅलेंज कुठे करायचा, तर वक्फ ट्रिब्युनलमध्ये. हा, मग ह्या ट्रिब्युनलमध्ये कोण बसणार? परत मुसलमान. मग ते इस्लामिक कायद्याचं नॉलेज असणार, मग हे काय हिंदूंना तर घेत नाहीत तिथे, म्हणजे परत हेच बसणार.
बरोबर.
तर आपलं ठेवायचं झाकून असं काही होतंय का तिथे, हा प्रश्न मी गेली 1.5-2 वर्ष विचारतोय. मी सरकारला ह्याबद्दल पत्र पण लिहिलंय. मी हा मुद्दा का सांगतो, म्हणजे कायदा एक असतो आणि धोरणं कशी वापरली जातात, कशी इम्प्लिमेंट होतात. आता हे वक्फ ट्रिब्युनल आहे, आपल्याकडे ग्रीन ट्रिब्युनल आहे, आपल्याकडे MRT आहे, आपल्याकडे कोर्ट आहेत. म्हणजे न्यायपालिका दिरंगाई करते, निकाल लागत नाहीत वगैरे वगैरे बरीच टीका आपण करतो, पण ॲट the same time हे आपल्याला मान्य करायला लागतं की देशामधल्या कुठल्याही कोपऱ्यातली केस आज तुम्ही कुठल्या जज समोर आहे, काय तारीख पडली, काय कोर्टात काम झालं, हे सगळं तुम्हाला आज इंटरनेटवर मिळतं. आज ऑनलाईन हिअरिंग सुरू आहे सगळीकडे, जगभरात देशभरात कुठूनही आज कुणीही कुठेही बसून ऑनलाईन हिअरिंगला अपिअर होतो.
बरोबर.
वक्फ ट्रिब्युनलला ह्यातलं काही नाही मिळणार.
म्हणजे कोणाची केस, काय निवाडे झाले, कोण जज आहेत, त्यांचा बॅकग्राऊंड काय, त्यांनी किती जजमेंट दिली, जजमेंटमध्ये नक्की हा विचारायचं नाही. तुम्ही तिथे यायचं संभाजीनगरला, ते पाणचक्की म्हणून काहीतरी त्यांचा एरिया आहे, तिथेच चालवायचं. हे का? हे झाकून ठेवण्याचं आहे. म्हणजे जमीन अशा पद्धतीने बळकवत जायची, त्याला कायद्याचा असा आधार घ्यायचा आणि ती वाढवत न्यायची. त्यामुळे मी स्वतः बघितलं, मी 2015-16 पासून ह्या विषयात थोडं थोडं काम करतोय, खूप करतोय असं नाही, मला अजिबात नाही म्हणायचं, पण कधीतरी 2017-18 पर्यंत ही जमीन अधिकृत 77,000 एकर होती. आज ती 92,000 एकर त्यांच्या वेबसाईटवर ते म्हणतात आणि त्यांच्या वक्फ बोर्डाच्या मीटिंगमध्ये ते 1 लाख म्हणतात.
ही Maharashtra तली आहे?
Maharashtra तली फक्त, देशातली जमीन ही 6.5 लाख एकरापासून जास्त आहे. मग हे अल्पसंख्याक, हे मागासलेले, मग एवढ्या जमिनीतून तुम्हाला पैसे नाही मिळत आहेत?
मग त्याचवेळी Maharashtra तल्या मंदिरांकडे किती जमीन आहे?
हा, या प्रश्नाचं एक दुहेरी उत्तर देतो. मी जेव्हा पंढरपूर देवस्थान, विठ्ठल रुक्मिणी देवस्थानची 1250 एकर जमीन आणि देवस्थानकडे पोझिशन नाही, 1 रुपयाचं उत्पन्न नाही, अशी परिस्थिती आम्ही हायकोर्टात याचिका केली. तर तेव्हा मला एका पत्रकाराने हे विचारलं की विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे 1200 एकर जमीन म्हणजे हे श्रीमंत मंदिर झालं, म्हणजे मग तिरुपती किंवा त्याच्यापेक्षा त्या तुलनेत हे गेलं. म्हटलं मला हा प्रश्न ऑन एअर विचारा. आम्ही चहा घेत होतो मध्ये, त्याच्यात त्याने मला विचारलं, ऑन एअर विचार. तो म्हणाला विचारतो. त्याने विचारला. म्हटलं Hindu बहुल देशात जर विठ्ठल मंदिर आहे जे फक्त महाराष्ट्रीयांचं नाहीये, तिथे आंध्रातून लोक येतात, कर्नाटकातून लोक येतात, ते जर मंदिर फक्त 1200 एकर आहे म्हणून तुम्ही श्रीमंत म्हणत असाल तर अल्पसंख्याक आहेत, मागासलेले आहेत, गरीब आहेत, त्यांची जमीन जर इतकी असेल तर त्यांना तुम्ही सुपर डुपर रिच म्हणायला पाहिजे.
बरं.
तो बाचकला, त्याच्याकडे उत्तर नव्हतं आणि तो मग तिथेच तो मुद्दा थांबला. पण आता ह्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराची 1200 एकर, मग कोल्हापूरचं पश्चिम Maharashtra देवस्थान समिती 3000 मंदिरांचं ते एक अम्ब्रेला ट्रस्ट सारखं आहे, कोल्हापूर, सांगली, सातारा अशा भागात.
बरं.
त्यांची मी जेव्हा आम्ही त्यातले सरकारच्या नियंत्रणात आम्ही त्यातले घोटाळे, निष्काळजीपणा 2015 मध्ये बाहेर काढला, तेव्हा ते म्हणत होते की आमच्याकडे 16,777 साधारण इतकी जमीन आहे. पण त्या आंदोलनामुळे, त्याच्यातून लागलेल्या CID इन्क्वायरीमुळे, सरकारने घातलेल्या लक्ष जे काही होतं त्याच्यामुळे आज ते म्हणतात की आमची जमीन 28,000 एकर आहे.
बरं.
म्हणजे ही पण एक दुर्दशेची बाब आहे. पण ठीक आहे, 3000 एकर, 3000 मंदिरांची 28,000 एकर असेल तरी सुद्धा ही संख्या ही खूपच जास्त आहे. 77, 92, 1 लाख हजार एकर. बरं, ह्याच्यातून दुसरे ऑपरेशनल प्रश्न जे निर्माण होतात, कायदा एकीकडे असतो, अंमलबजावणी दुसरीकडे असतो. आपल्याकडे कायद्यानुसारच सगळं जातं एकूणच जगात असंच होतं असं काही कोण म्हणू नाही शकत. मग इथे काय होतं, म्हणजे 1 लाख एकर तुम्ही जमीन ठेवणार, नरिमन पॉइंट सारख्या एरियामध्ये हे ऑफिस काढतात, त्याचं महिन्याचं भाडं 23 लाख, 5 वर्षाचा करार आहे, म्हणजे अजून 2-3 वर्षांनी ते भाडं 27 लाखापर्यंत जाणार महिन्याचं भाडं.
हो.
25 अशी ऑफिसेस त्यांना काढायची आहेत. तुम्हाला आठवत असेल, रत्नागिरीला वक्फ बोर्डाच्या उद्घाटनाच्या विषयावरून सकल Hindu समाजाने आंदोलन केलं, इथे वक्फ बोर्डाचं ऑफिस कसं काढता वगैरे. ऑलरेडी सँक्शन 25 आहे, ऑलरेडी 1 कोटी खर्च त्याच्या झेरॉक्स, प्रिंटर, लॅपटॉप हे ते साठी ऑलरेडी झालेला आहे. एकीकडे इतक्या लॅविशली हे खर्च करतायत, दुसरीकडे यांना पोचतं सरकार. अल्पसंख्याक विभागाच्या बजेटमध्ये 2 कोटी, 1.5 कोटी, 2.5 कोटी ही रक्कम एक्सक्लुझिव्हली वक्फ ट्रिब्युनल आणि वक्फ बोर्डासाठी ठेवली. अरे कशाला लागतात मग पैसे तुम्हाला, त्याच्यातून वापरा ना. हिंदूंच्या मंदिरांचे पैसे सरकारी योजनांसाठी वापरायचे आणि वक्फ बोर्डाला सरकार पोसणार, जमिनी सरकार सांभाळणार, हे काय सुरू आहे?
बरोबर.
हा त्याच्यातून परत नवीन प्रश्न येतो. म्हणजे ही परिस्थिती एका अर्थी मंदिर सरकारीकरण झालं तर वक्फ बोर्ड हे पण सरकारीकरणच आहे, कारण तिथे बसणारी माणसं कोण बसतील ते सरकार ठरवतं, ते कायदा ठरवतो.
बरं.
मग इथे तसं का नाही होत जे मंदिरांच्या बाबत होतं?
बरोबर.
ह्या प्रश्नाचं उत्तर आपण सगळ्यांनीच शोधायला पाहिजे. सरकारने तर शोधायलाच पाहिजे, पण Hindu म्हणून, जनता म्हणून, टॅक्स पेयर नागरिक म्हणून हे सगळ्यांनीच उत्तर शोधायला पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर. Maharashtra वक्फ बोर्ड जे आहे त्यांनी मागच्या 17 वर्षापासून ऑडिट केलेलं नाही. त्याच्याविषयीचं वृत्त दैनिक मुंबई तरुण भारतमध्ये प्रसिद्ध झालं. त्याच्या संदर्भातला RTI आपण केला होता.
हो हो हो
नेमकं हे दिरंगाई का करतात याच्यात?
सांगतो. ह्याचे दोन भाग आहेत. परत वक्फ संशोधन बिल आलं म्हणजे हे बदलेल असं नाही. हा जो डे टू डे अफेअर्स मधले गोंधळ आहेत तिथे हे काय होतं बघा, म्हणजे एकीकडे मंदिरांवरचं नियंत्रण टाईट असतं, विधी व न्याय विभागाच्या टीम्स तिथे 2-4 दिवस जाऊन बसतात, ते लक्ष घालतात, तपासतात, हे होतं ते होतं, मग स्पष्टीकरण मागवतात की हे कधीपर्यंत करणार, हे एकीकडे. आणि दुसरीकडे ऑडिट रिपोर्ट सारखी महत्वाची गोष्ट जी दरवर्षी व्हायला पाहिजे, जी व्हायला पाहिजे, ऑडिट व्हायला पाहिजे आणि सरकारला त्यांनी ते द्यायला पाहिजे, हे कायद्यात लिहिलेलं आहे.
बरं.
म्हणजे कायद्यात जमिनी सांभाळायच्या हे लिहिलेलं आहे तर ते जमिनी वाढवत जातात. त्याच कायद्यात लिहिलेलं आहे की तुम्ही दरवर्षी ऑडिट रिपोर्ट फाईल करायला पाहिजे.
बरोबर.
हे ऑडिट रिपोर्टच फाईल नाही झालेले. मी अर्ज केला आणि मी 2008 पासूनचे मागितले. खरं त्याच्या आधीचे पण दाखल झालेत की नाही हा वेगळा प्रश्न आहे, कारण मी मागताना 2008 पासूनचे मागितलं. तर त्या अल्पसंख्याक विभागाने मला उत्तर दिलंय की आमच्याकडे काय आलेच नाही येतो. आता आले नाही तर तुम्ही पुढे काय केलं, काय केलेलं? खरं असं आहे की ह्यातला धोका असा आहे की एकीकडे वक्फ बोर्डामध्ये घोटाळे होतात, जमिनी लाटल्या जातात असे आरोप हेच मुसलमान करतात किंवा त्यांचे नेते पुढारी करतात, सरकार त्याच्यात लक्ष घालत नाही वगैरे वगैरे. मग दुसरीकडे तुम्ही हे का तसं चालू देता? सरकारीकरण झालेल्या मंदिरांचे ऑडिट रिपोर्ट आज त्यांच्या वेबसाईटवर सगळ्यांसाठी उपलब्ध आहेत, इथे तुम्ही सरकारला देत नाहीत.
बरोबर.
ह्याचा धोका काय असतो की एक वर्षात तुम्ही इतकं उत्पन्न, इतका खर्च, इतक्या ठेवी, इतकं फर्निचर, इतकी प्रॉपर्टी एक वर्षाचं तुम्ही सांगितलं की ते बंदिस्त होतं.
हं.
पुढच्या वर्षी त्याला धरूनच पुढे जायला लागतं, हलवता येत नाही.
बरोबर. हं.
आता 10 वर्षाचं झालं तर काय झालं, तुम्ही काही खर्च दाखवतच नाही, काही प्रॉपर्टी दाखवतच, तुम्ही काहीही कसंही फिरवू शकता ते, आणि मग ते कागदी अहवाल बनतात. धोका इथे आहे आणि सरकारने खरं ही एक धोक्याची घंटा आहे.
हं. बरं.
सरकारने खरं तर ह्याचं सरकारी ऑडिट करायला पाहिजे, डे टू डे, म्हणजे ज्याला आपण अकाउंट्स ऑडिट म्हणतो, की आकड्याचं ऑडिट.
हं.
दुसरं असतं परफॉर्मन्स ऑडिट, की आम्ही दिलेल्या पैशाचा तुम्ही वापर कसा केला, तो अजून चांगला काय झाला असता वगैरे वगैरे अशा स्वरूपाचं.
हं.
हे ऑडिट त्यांनी करायला पाहिजे. आणि वक्फ बोर्डाचे जे आताचे सदस्य आहेत, जे कोणी आहेत, ह्यांनी त्याच्यात सपोर्ट नाही केला तर ह्यांना सरकारने बरखास्त करायला पाहिजे.
हो. बरं.
राज्य सरकारकडे ती ताकद आहे.
हं.
म्हणजे आता मला वाटतं हे अल्पसंख्याक विभाग मंत्रालय दत्तात्रय भरणे साहेबांकडे आहेत, तर त्यांनी ह्याच्यात खरं लक्ष घालायला पाहिजे असं मला वाटतं, 2-3 कारणांसाठी.
हो. हं.
एक, हिंदूंचा आवाज आहे की त्यांची एक भावना आहे की ह्याच्यात अन्याय होतो कुठेतरी, तर ते जे काय आहे त्याला ऍड्रेस करा.
बरोबर.
दुसरीकडे हे जर ऍडमिनिस्ट्रेशन चांगलं झालं तर त्याच गरीब आणि मागास मुसलमानांनाच ह्याचा फायदा मिळणार आहे.
बरोबर.
कारण असं तर होताना आता दिसत नाहीये की सिद्धिविनायक आहे मुंबईचं, तर तिथे मुसलमान पण जाऊन फायदे घेतात.
हं. हो.
जर हे वक्फ बोर्ड नीट चालायला लागलं तर उद्या गरीब हिंदूंना पण ते फायदे देईल ना, द्यावे ना त्यांनी, का देऊ नयेत?
बरं.
पण तिथपर्यंत ह्यांना न्यायचंच नाहीये का, हा प्रश्न.
बरोबर. 1 लाख एकर जमिनीचा तुम्ही उल्लेख केला. या जमिनींचा नेमका वापर काय होतोय सध्या?
हाच तर प्रश्न आहे. आपण 1 लाख सोडून देऊ, 92,000 जमीन तुम्ही त्यांच्या संकेतस्थळावर बघाल तर तिथे मिळतं. मग ह्या जमिनीतून रिटर्न किती मिळायला पाहिजे, त्याचा फायदा काय व्हायला पाहिजे?
हं.
तर हे सांगतात नाही आम्हाला ते जमत नाही, ते अडचणी आहेत. अरे मग तुम्हाला सरकारी अधिकारी तुमचा स्टाफ आहे, तुमच्याकडे 100 आसपासची 150च्या आसपासची मला वाटतं आता स्ट्रेंथ आहे की बाबा तुमचा, बरं तुम्ही अशी नरिमन पॉईंट सारख्या पॉश ठिकाणी ऑफिसेस घेता, तुम्हाला अडचण काय ते करायला?
हो. बरं.
म्हणजे एका अर्थी तो जो जसा ज्यूज लोकांचा घेटो असायचा दुसऱ्या महायुद्धाच्या आधीच्या काळातला, तसं हे तुम्ही तुमच्यापुरतं बंदिस्त केलंय ना.
बरोबर.
तुमचेच सगळे लोक ते चालवणार, तुमचेच मुसलमानच आमदार तिथे बसणार, मुसलमानच खासदार तिथे बसणार, मुसलमानच वकील त्याच्यात बसणार, असं सगळं जर आहे तर हिंदूंना कशाला त्याच्यात बोल लावता किंवा सरकारला कशाला बोल लावता?
हं. बरं.
ह्याच्यातून खरा एक फायदा असा होऊ शकतो टॅक्स पेयर्सच्या दृष्टीने बघितलं तर, की आज मागासवर्गीय अल्पसंख्याकांसाठी टॅक्स पेयर्सचा जो पैसा सरकारी ह्याच्यातून जातो तो त्याच्यातून डायव्हर्ट होईल. म्हणजे उद्या काही अल्पसंख्याक समजा आपण आज Maharashtra तलं बघितलं तर शीख आहेत, जैन आहेत, बौद्ध आहेत समजा, त्यात मुसलमान पण येतात.
बरं.
तर असं काही म्हणण्याची खरी आवश्यकता नाही. जर सर्व धर्म समभाव आहे, जसं मी म्हटलं की सिद्धिविनायक देतं ना मुसलमानांना, ते घेतात ना, तर मग उद्या वक्फ बोर्ड या अल्पसंख्याकांना पण मदत करावी ना त्याने.
हो.
म्हणजे MIM आणि ते जे मध्ये इलेक्शनच्या काळात येतं, ती कुठली एक दुसरी वंचित किंवा अशी संघटना आहे की आम्ही भाई भाई, तर भाई भाईपणा तिथे घ्या ना, बौद्धांना त्यांनी द्यावं ना, उलट हे चांगलं होईल.
हं. हां. हं.
हा खरं हे सर्वधर्म समभावाकडे जाणारं होणार नाही का, असा मला प्रश्न.
आता संसदेमध्ये जे पुढच्या काही तासात नवीन बिल येणार आहे, वक्फ सुधारणा विधेयक, त्या विधेयकात नेमकं काय आहे आणि त्याचा फायदा नेमका काय होणार?
मुळात असं आहे की ही एक स्टेप आहे असं मी मानतो. आता ही स्टेप काय आहे की जसं मी मगाशी सांगितलं की एकदा त्यांनी दावा केला तर ते तसं नाही, हे ह्याची जबाबदारी तुमची, जी कठीण होते, जी अडचणीची असते, एक माणूस व्यवस्थेविरुद्ध नाही लढू शकत.
हं. नाही.
तर ही जी ज्ञानबाची मेख आपण ज्याला म्हणतो, हे जे त्यातलं एक मेन हे होतं तेच सरकारने काढून घेतलेलं आहे.
हो. हं.
सरकार म्हणतं की नाही मग ते कलेक्टर बघेल, निर्णय तुम्ही नाही घ्यायचा.
हं.
आता अशा गोष्टी त्याच्यातून येत आहेत, ही चांगली गोष्ट आहे.
हं.
याच्यातून काय होणार पुढच्या काही काळासाठी की वक्फ बोर्डाचा हे जे म्हणजे हिंदूंची जी भावना आहे की हे गिळंकृत करतायत, याला चाप बसेल एकीकडे.
हं. बरं. बरं.
पण लॉंग रेंज मधलं आपण बघितलं तर मुळात ह्यातला एक बेसिक प्रॉब्लेम असा आहे की ज्याच्यावरती खरं लिहिलं गेलं पाहिजे, ज्याच्यावरती खरं बोललं गेलं पाहिजे, की जेव्हा फाळणी झाली तेव्हा इथले मुसलमान पाकिस्तानात गेले, तिकडचे Hindu इकडे आले.
हं.
प्रॉपर्टी आता दोघांच्या पण होत्या, मग यांची प्रॉपर्टी यांची प्रॉपर्टी त्याचं काय करायचं हा एक परत प्रश्न होता.
हं.
तेव्हा काहीतरी असं झालेलं आहे की भारतीय सरकारने त्यांना सांगितलं की आम्ही तुमची प्रॉपर्टी सांभाळतो, नंतर आपण हिशोब करू की म्हणजे तिकडच्या हिंदूंची समजा 1000 एकर, इकडच्या मुसलमानांची 1200 एकर, 800 एकर, जे काही असेल, मग त्याचा आपण बॅलन्स करून ठरवू की मग आम्ही तुम्हाला किती द्यायचे, तुम्ही आम्हाला किती द्यायचे.
हं. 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 बरोबर.
असा तो एक व्यवहार बोललं काहीतरी झालेलं होतं.
हं.
ही डॉक्युमेंट्स खरी बाहेर यायला पाहिजे. पुढे झालं असं की पाकिस्तानातले हिंदूंची जमीन त्यांनी खाऊन टाकली, इकडच्या हिंदूंना त्याच्यातलं काय मिळालं नाहीये, तिकडच्या हिंदूंना त्याच्यातलं काय मिळालं, पण इकडची मुसलमानांची जमीन वक्फ बोर्डाला गेली.
हं. हो. हं.
हे काय, what is दिस?
बरोबर.
तर हा एक प्रकारे असा चालत आलेला अन्याय हा पण त्याच्यातून दुरुस्त होईल किंवा व्हायला पाहिजे.
हं.
पण इन the long range मुळात वक्फ ऍक्ट सारखी गोष्ट पाहिजे का, हाच प्रश्न आहे.
हं.
मग ह्याच्यातून एक डिफरन्सिएशन कसं होतं की मुसलमानांसाठी तुम्ही हे देणार, मग उद्या जैन मागणार, Hindu मागणार की आमच्या मंदिरांचं आम्ही बघणार, उद्या Hindu मंदिराने क्लेम केला की माझी जमीन होती तर ती त्याची असली पाहिजे.
हं.
मग आता ह्याच्यातून परत प्रश्न काय येणार की मुसलमान जर म्हणतात की ही आमची जमीन, तर मुसलमान आले तर 7व्या शतकात अधिकृतरित्या 712 मध्ये तो जो राजा दाहीवारती मोहम्मद बिन कासिम आला आणि तिथपासून आता एखादं Hindu मंदिर म्हणालं की आमचं 5व्या शतकातलं आहे, ऑटोमॅटिकली तुम्हाला द्यायला लागणार.
हं. बरोबर. हो. हो. हं. बरोबर.
हे असे सगळे घोळ त्याच्यातून, म्हणजे ही तेढ वाढत जाणारी आहे.
हं.
जर आपण संविधानिकरित्या जायचं म्हणतो तर त्या आदर्श सर्व धर्म समभावाकडे जायचं असेल तर या धर्माला जास्त त्या धर्माला कमी असं केलं तर ती तूट, ती फूट, तो विचार तसाच राहील. तो जायचा असेल तर कदाचित हा कायदाच कुठेतरी नाही, म्हणजे एक आदर्श समाज असला पाहिजे असं असेल तर वकील नसले पाहिजेत, कारण भांडणं आली की वकील येतात, वकिलांची संख्या वाढते, कोर्टांची संख्या वाढते, याचा अर्थ कुठेतरी चुकतं येते, काहीतरी समाजात भांडणं होत आहेत, दावे होत आहेत, गुन्हे वाढत आहेत, म्हणून हे वाढतंय.
बरोबर. बरोबर.
आदर्श सोसायटीत हे सगळं कमी कमी येत व्हायला पाहिजे, तसं हे वक्फ बोर्डाचं प्रकरणच संपायला पाहिजे असं मला वाटतं.
कायदेशीरदृष्ट्या हा बोर्ड रद्द करता येतो का?
मुद्दा असा आहे की याला जे एक strong will of the nation ज्याला आपण म्हणतो की समाजाची भावना, राष्ट्राची भावना.
बरं.
आता मला तुम्ही सांगा की बाबरीचा जे काही सुरू झालं त्याच्यातून तो प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट आला एक पानाचा.
हो. बरोबर.
आता तो रद्द व्हावा म्हणून काही लोक सुप्रीम कोर्टात गेलेत, तो आणला कोणी? संसदेने. मग संसद रद्द नाही करू शकत का?
बरोबर.
संसद रद्द करू शकते, पण त्याच्यासाठी मग एक सरकार काय म्हणतं, नाही ते केलं तर आम्हाला प्रॉब्लेम येईल, हे होईल, मग सरकार पण थांबतं.
बरोबर.
हे असे जे इफ्स अँड बट्स मध्ये ते थांबतं. हे जे कॉमन will आहे त्याच्यातून उभं राहायला पाहिजे की हे आता आम्हाला असंच न्यायचं आहे, तर तिथे कुठेतरी आपण सगळ्यांनी जायला पाहिजे का असं मला वाटतं.
धन्यवाद सर MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर. वक्फच्या संदर्भात सर्वसामान्यांना माहिती नसलेले अनेक विषय त्यांनी विस्तृतपणे उलगडून सांगितलेले आहेत. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.